Hãy cũng cho kênh Ghiền Mì Gõ để không? bỏ lỡ những người hấp dẫn वैभव ना नायकांनी इशारा दिलेला आहे तुम्ही येत नाही तिथे येतोय काय म्हणता तुम्ही या कोकणात भाजपचे मला माहिती आहे ना म्हणून ती चूक सुधारण्यासाठी आणि आता प्रशासकांना कळलं पाहिजे की आता हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे ज्या चुका अगर आमच्याही लोकांनी केल्या असतील तर सुधारण्यासाठी आम्ही आज तिथे आलेलो आहे नाव परत बदलणार आहेत बदलायलाच लागेल दुसरा पर्याय नाही नाहीतर बोर्ड काढून टाकण्यासाठी मी सक्षम आहे कारण आज जो व्यक्तीने आज हिंदू राष्ट्रामध्ये बहुसंख्या आपण हिंदू राहतो आणि ज्या टिप्याने जास्त जास्त हिंदूंचं धर्मांतर केलं हिंदूंना मारलं तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारला नाही तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही असा बोलणाऱ्या टिप्याचा अगर आमच्या इथे कोणी बोर्ड लावत असेल त्याची लाल करत असेल तर आम्ही कधीही सहन करणार नाही सर एकदा प्रश्न असा आहे आज शिवजयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी मी इथे आलेलो आहे प्रामुख्याने हिंदू समाज इथे ज्या दबावाखाली आहे अतिक्रमण लँड जिहादच्या नावाने मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे हिंदू समाजाची लोकसंख्या कशी कमी होईल यासाठी इथले असलेले जिहादी फार मोठ्या पद्धतीने ताकद लावत आहेत ज्या टिप्या सुलताननी मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचा धर्मांतर केलं त्याचा चाटण्याचं चा काम इथे सभागृहामध्ये त्याचं नाव देऊन केलेलं आहे म्हणून प्रशासनाला पण इशारा द्यायचा आहे आणि इथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला विरोध करणारे काही जिहादी विचाराचे नगर काही नगरसेवक आहेत त्यांनाही थोडा अंदा इशारा द्यायचा आहे आणि त्या पद्धतीने इकडे असलेल्या हिंदू समाजाचा ताकद आणि बळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि शिवरायांनी जो हिंदूवी स्वराज्याची स्थापना केली त्या हिंदूवी स्वराज्यामध्ये हिंदूंना कोण वाकड्या नजरेने बघू नये यासाठी आम्ही आज हिंदुत्वादी संघटना म्हणून इथे आलेलो आहे